घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
गणेशोत्सव विद्या, सुख आणि समृद्धीचे दैवत असणाऱ्या सर्वांच्या लाडक्या श्री गणेशाचा सण. अकरा दिवस आपण त्याची मनोभावे सेवा करतो. मात्र विसर्जनाच्या दिवशी बाप्पाच्या मूर्तीसोबत गणेश चतुर्थी काळातील निर्माल्य नदीपात्रात सोडले जाते. त्यामुळे पर्यावरण मोठ्या प्रमाणात प्रदूषित होतं. याचाच विचार करून जल्लोषात साजरा होत असलेल्या गणेशोत्सवाला यंदा कलमठ ग्रामपंचायतीने पर्यावरणपूरक स्पर्श दिला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी झालेल्या कलमठ ग्रामपंचायतच्या वतीने कलमठ गावात पहिल्यांदाच निर्माल्य संकलन कलश उभारण्यात आला असून या पर्यावरण स्नेही उपक्रमाला कलमठमधील ग्रामस्थांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. कणकवली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांच्या हस्ते अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी शुक्रवार पाच सप्टेंबर रोजी निर्माल्य संकलन कलश उपक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी कलमठ गावचे प्रतिष्ठित नागरिक सुनील नाडकर्णी, सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच दिनेश गोठणकर, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुडतरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कलमठवासीयही उपस्थित होते. कलमठ गावात सुमारे तीनशे घरगुती गणपती अनंत चतुर्दशीपर्यंत विराजमान असतात. या प्रत्येक घरी जात कलमठ ग्रामपंचायतने सुमारे दीड हजार प्लास्टिक पिशव्यांत फुलं, हार आदी निर्माल्य गोळा केले आहे. हे सर्व निर्माल्य नदीपात्रात न टाकता कलशात जमा केल्याने जलप्रदूषण टाळण्यात मोठे यश मिळाले आहे. या निर्माल्याच्या माध्यमातून नैसर्गिक खत निर्मिती होऊन त्याचाही फायदा पर्यावरणपूरक उपक्रमांसाठी कलमठ ग्रामपंचायतच्या वतीने केला जाणार आहे. या उपक्रमात निर्माल्यामुळे होणारे प्रदूषण थांबवण्यासाठी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनंत चतुर्दशीच्या विसर्जनावेळी नदीचे पाणी स्वच्छ ठेवण्याच्या प्रयत्नामुळे कलमठ ग्रामपंचायतीचा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.